आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. आनंदीबाई प्रधान महाविद्यालयाच्या निवासी शिबिराचा समारोप. नागोठणे रोशन पत्की येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या आनंदीबाई प्रधान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या श्रमसंस्काराचा समारोप समारंभ आज जिल्हा समन्वयक प्राध्यापक तुलसीराम मोकल सर यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. सदर निवासी श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन वेलशेत, तालुका रोहा, जिल्हा रायगड येथे दिनांक अठरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान वेलशेत आंबेघर येथे आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन सन्माननीय कांचनताई माळी यांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य श्री अतुल साळुंके हे होते. विकसित भारताच्या प्रगतीसाठी युवकांचे योगदान, Make in India, My India इत्यादी थीमवर आधारित आयोजित या शिबिरात विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात आले. श्रमदान मोहिमेअंतर्गत गावातील रस्ते, मंदिर परिसर व स्मशानभूमी परिसरातील साफसफाईची कामे केली. शिबिरार्थी स्वयंसेवकांनी आंबेघर वनीकरणासाठी आरक्षित हद्दीतील नदीवर वनराई बंधारा बांधला. दुपारच्या बौद्धिक सत्रात विविध तज्ज्ञ मान्यवरांच्या उद्बोधन वर्गाचे आयोजन करण्यात आले होते. श्री जयंत गायकवाड, स्वच्छतेतून ग्रामीण भागाचा शाश्वत विकास, श्री सुरेश पाटील, स्वच्छ भारत अभियान, सौ सुवर्णा चव्हाण, टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंची निर्मिती, श्री अमित निंबाळकर, अनिस रायगड सचिव, वैज्ञानिक दृष्टिकोन, माननीय श्री रुपेश पाटील, व्यक्तिमत्व विकास व सामाजिक मूल्य, श्री डॉक्टर राहुल तौर, सोशल मीडिया व युवक, प्रथमेश रा डांगे, कृषी विभागाच्या शासकीय योजना, श्री डॉक्टर संदेश गुरव, पर्यावरण संवर्धन, श्री सुचित पाटील, पथनाट्य तयारी इत्यादीची व्याख्याने झाली. तसेच एच I V एड्सबद्दल जनजागृती व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. महिला सक्षमीकरण अंतर्गत वेलशेत आंबेघर येथील महिलांचा भव्य मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास एकशे पन्नास महिला उपस्थित होत्या. त्यांच्या मनोरंजनासाठी वेगवेगळे खेळ आयोजित करण्यात आले होते. शिबिरात सौ सुवर्णा चव्हाण यांनी तयार केलेल्या टाकाऊ वस्तूपासून बनवलेल्या टिकाऊ वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. शिबिरार्थी विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी त्यांना स्टेज डेअरिंग अवगत व्हावे म्हणून त्यांचे विविध खेळ, वक्तृत्व स्पर्धा, फनी गेमचे आयोजन करण्यात आले होते.
या सात दिवसामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिनेश भगत यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर प्रमुख व कार्यक्रम अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण तुपारे व डॉक्टर मनोहर शिरसाट यांनी हे शिबिर यशस्वीरित्या राबवले. हे शिबिर यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी पिंगोडे ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी माननीय श्री विजय अहिरे, माजी सरपंच माननीय श्री संतोष कोळी, सौ कांचनताई माळी, सौ रंजनाताई माळी, शहासने कुटुंबीय, महाविद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.